एका मातंग समाजाच्या तरुणाला प्रचंड मारहाण झालेली आहे पाय फ्रॅक्चर आहे हात फ्रॅक्चर आहे डोळा गेलेला आहे अंगावरती लघवी केलेली आहे त्याच्या आणि हे सगळे गावगुंड जे आहेत इथल्या गावातील हिंदू समाजाचे अरेशेचे लोक आहेत ते सगळे तर आम्ही सगळे आपल्या जिल्ह्यातले दोन्ही जिल्हा अध्यक्ष आणि सगळे कार्यकर्ते आता सिव्हिल हॉस्पिटलला त्यांना भेटायला आहेत झाली एफ आय आर दाखल झालेली आहे अकरा लोकांवरती गुन्हे दाखल हो दिली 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 सगळे आता जरा फक्त ते आम्ही सगळे भेटलोय तर त्यांचे वडील आहेत तिथं प्रेसवाले पण आहेत जरा वडिलांशी अपेक्षा आहे वडिलांना तुमच्याशी बोलायची आणि हा साहेब बोलताय हो बोला ते आता खूप सर त्याच्यावर जातीवादीची कारवाई करू

आता एस पण भेटायला जातोय सगळेजण हा त्यांना पण त्यांना त्यांना काय म्हंटल साहेब हो हो याच्या अगोदर त्यांच्यावरती कोणी आहेत ना मग ती मागणी करतोय ना आपण मोकोकाचीवाल बाहेर येस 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 करतो आम्ही ये हा करतो करतो साहेबांकडची मागणी करतो आपण हो हो ओके साहेब धन्यवाद